आता सर्वत्र उपलब्ध. करकंबाच्या कुंभार बंधूंचा बाजार आमटीचा प्रीमिक्स मसाला. प्रत्येक खवय्याची तलब भागणार आणि पोटभर जेवणार. गावचं गावपण जपणार अस्सल चवीचं गावरान भरलं वांग मसाला, गावरान झुणका, शिपी आमटी प्रीमिक्स मसाला आणि दालचा प्रीमिक्स मसाला आता प्रत्येक गावात, शहरातील प्रत्येक दुकानात उपलब्ध.
घरी पाहुणे, मित्रमंडळी आल्यानंतर गृहिणींना हक्काने करता येणारी झणझणीत आणि रुचकर बाजार आमटी. गृहउद्योगातील यशस्वी नाव.
करकंबाच्या कुंभार बंधूंचा प्रीमिक्स मसाला. एक वेळ अनुभव घ्या आणि ताजेतवाने रहा. संपर्क: अशोक कुंभार, करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9130505077.
करकंबच्या लेकीची फार्मसीमध्ये पीएचडी, सर्वत्र अभिनंदन. आई सुरैया व वडील कासिम आतार. करकंब मधील मध्यमवर्गीय कुटुंब. दोन मुले व दोन मुली, तिघेही अभ्यासात हुशार. किराणा दुकान चालवत घरच्यांनी त्यांचे शिक्षण पूर्ण केले. त्यातील एक मुलगा एमबीए, एक इलेक्ट्रॉनिक इंजिनियर तर एक मुलगी बीएससी ॲग्री. तर आता डॉक्टर सुमय्या हिने फार्मसीमध्ये पीएचडी करून आपले नाव उंचावले आहे. डॉक्टर सुमय्या सलीम तांबोळी हे सासरचे नाव. सुमय्याचे प्राथमिक शिक्षण मुलींची शाळा नंबर 2 करकंब येथे झाले, तर पाचवी ते 10वी रामभाऊ जोशी हायस्कूल करकंब येथे, 11वी व 12वी यशवंत विद्यालय भोसे. त्यानंतर डी फार्म मिरज येथे तर बी फार्म मेथवडे येथे पूर्ण केले. त्यानंतर एम फार्म मिरज, गेट क्वालिफाय 2011 मध्ये पूर्ण. एम फार्मसीसाठी 2 वर्ष 1 लाख रुपये स्कॉलरशिप मिळाली. डी फार्मसीसाठी मेरिट लिस्टमधून त्यांना ॲडमिशन मिळाले. त्या सध्या आदर्श कॉलेज विटा येथे एम फार्म कॉलेजवर एचडी म्हणून कार्यरत आहेत. त्यांना वाचन, वक्तृत्व व इतरांना शिकवणे याची आवड आहे. मुस्लिम समाजातील त्या पहिल्याच उच्चशिक्षित झाल्याने त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.